नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये जे आहे खूप मजा येणार आहे, कारण की बिग बॉसनं जे आहे आजच्या एपिसोडमध्ये Deepaliला आणि आपल्या Tanviला जे आहे एका ठिकाणी बोलिलेत आणि त्यांच्यासमोर जे आहे एक रेड कलरचं म्हणजे बजर ठेवलेत. आणि बिग बॉसचं म्हणणं हे होतं की जे या बजरला पहिलं दाबतील ते कॅप्टन्सीच्या पहिल्या पदाचा उमेदवार होईल. आणि मित्रांनो, हे म्हणजे जे आहे पहिलं या दोघांमध्ये जे आहे सगळ्यात पहिलं आपल्या Tanviनं दाबलेत आणि ते म्हणजे कॅप्टन्सीच्या पहिला पदाच्या उमेदवार झालेले आहेत. आणि बिग बॉसनं हे बी म्हणलं की आपले Deepali जे आहे ते सगळ्यात पहिले जे आहे नॉमिनेट झालेले आहेत. असं प्रकारे जे आहे बिग बॉसनं जे आहे आपल्या कंटेस्टंटसोबत दोन असा गेम खेळले आहेत. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमची राय कमेंटमध्ये नक्कीच जावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट अपडेटासोबत. आणि मित्रांनो, घरामध्ये तुमचा फेवरेट कंटेस्टंट कोण आहे हे बी कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट अपडेटासोबत. Bye bye and take care मित्रांनो.